विदर्भाच्या ग्रामीण भागात रस्त्यांचे जाळे मजबूत करण्यात आलं असून त्यामुळे अनेकांचा आत्मविश्वास कमालीचा वाढला आहे. कोकणातील रेल्वे स्थानकांवर विमानतळाचा फील, तिकडे कोकणात गेल्या अनेक वर्षांपासून रखडलेल्या मुंबई गोवा महामार्गाच्या कामाला देखील गती देण्यात आली असून सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण हे जातीनिशी या प्रकल्पाच्या कामावर लक्ष ठेवून आहेत. टप्प्याटप्प्यानं हा महामार्ग आता पूर्ण होत आहे. त्याशिवाय कोकणात कोकण रेल्वे मार्गावर येणाऱ्या विविध स्थानकांवर अत्याधुनिक सुविधा देण्यात आली असून स्टेशनच्या बाहेरचा परिसर सार्वजनिक बांधकाम विभागाकडून सुशोभित करण्यात आला आहे. त्यामुळे या स्थानकावर गेल्यानंतर विमानतळावर गेल्याचा फील प्रवाशांना येत आहे. कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ, पश्चिम विदर्भ, पूर्व विदर्भ अशा महाराष्ट्राच्या जवळपास सर्वच भागात महायुती सरकारने असंख्य प्रकल्प राबवलेले असून स्थानिक जनतेला आर्थिक विकासाची फळे मिळतील अशा दृष्टीनं काम केलं आहे. आगामी काही वर्षात त्याचे प्रत्यक्ष परिणाम स्थानिकांच्या राहणीमानावरून दिसून येणार आहेत. Bureau report, SBN Marathi.